नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी या पुस्तकामधील परिसर अभ्यास भाग एक या विषयामधील चौदा नंबरचा धडा नकाशा आणि खुणा याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे एक्क्याण्णव. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा नंबर चौदा नकाशा आणि खुणा याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. वेळेअभावी हा धडा आपण प्रत्यक्ष अभ्यासणार नाही, पण या धड्यामध्ये काय शिकलो ते आपण पाहू. नकाशातील नैसर्गिक व मानवनिर्मित घटक ओळखणे. आपल्या परिसरात नैसर्गिक आणि मानवनिर्मित दोन्ही प्रकारच्या गोष्टी असतात. नकाशा तयार करताना विशिष्ट खुणांचा वापर करतात. आता स्वाध्यायामधील प्रश्न अ, मानवनिर्मित गोष्टीसाठी साधने कोठून उपलब्ध होतात? तर मानवनिर्मित गोष्टी तयार करताना आपण नैसर्गिक साधनांचा वापर करतो. उदाहरणार्थ झाडांच्या लाकडापासून खुर्ची, टेबल, बाके इत्यादी बनवतो. समजलं बालमित्रांनो? त्यानंतर आ, कोणते घटक नकाशात दाखवले जात नाहीत, त्याचे कारण काय? नकाशात कोणते घटक दाखवले जात नाहीत? तर नकाशामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणाऱ्या घटकांचा समावेश केला जात नाही. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी घटकांचा समावेश केला जात नाही, कारण हे घटक एका ठिकाणी स्थिर राहत नसल्यामुळे ते नकाशामध्ये दाखवले जात नाहीत. ई, परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? परिसरातील घटक नकाशात दाखवताना विशिष्ट खुणांचा वापर करतात. विशिष्ट खुणांचा वापर करतात. तर ई आता पाहू, अ व ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाहीत त्या तुम्ही पूर्ण करायच्या आहेत. या दोन नकाशापैकी हा एक नकाशा ज्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यामधील तालुके दाखवलेले आहेत. हा दुसरा नकाशा, यामध्ये देखील यवतमाळ जिल्ह्यातील तालुके दाखवलेले आहेत. पण या दोन नकाशामध्ये फरक आहे. या नकाशामध्ये हा नकाशा पूर्ण आहे आणि हा नकाशा अपूर्ण आहे. तर या नकाशामध्ये काय गोष्टी दाखवलेल्या नाही आहेत त्या आपण त्या नकाशामध्ये पूर्ण करू. तर या ठिकाणी नीट निरीक्षण केल्यानंतर असे लक्षात येते की या ठिकाणी या नकाशामध्ये दिशा दाखवलेल्या आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असे दिशाचक्र दाखवलेलं आहे आणि सूची पण दाखवलेली आहे. राज्यसीमा, जिल्हा सीमा, तालुका सीमा, जिल्हा मुख्य ठिकाण आणि तालुका मुख्य ठिकाण असे दाखवलेले आहे. तर हे आपण या नकाशामध्ये अपूर्ण आहे ते पूर्ण करू.
तर येथे आपण दिशाचक्र दाखवलेलं आहे, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशा आणि इथे सूची दाखवलेली आहे. राज्य सीमा, जिल्हा सीमा, तालुका सीमा, जिल्हा मुख्य ठिकाण या चिन्हाने दाखवलेलं आहे. तालुका मुख्य ठिकाण या चिन्हाने दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण हा नकाशा पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी यवतमाळ जिल्हा, जिल्ह्याचे मुख्य ठिकाण इथे हा ही खूण दाखवलेली आहे. त्या त्यानंतर या ठिकाणी ह्या खुणा दाखवलेल्या आहेत, त्या तालुका मुख्य ठिकाण याच्या खुणा म्हणजे गोल दाखवलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा नकाशा अपूर्ण नकाशा पूर्ण केलेला आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने तुम्ही देखील नकाशा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. समजलं बालमित्रांनो? अशा तऱ्हेने आज आपण नकाशा व खुणा या घटकाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. त्याचा तुम्ही सराव करायचा आहे.